नमस्कार शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी बांधव पोखरा योजना टप्पा 2 साठी शासनाने दिलेल्या नवीन मंजुरीबद्दल विचारत आहे. आमचं गाव या योजनेमध्ये आहे का, नवीन यादी आली आहे का, असा प्रश्न खूप जण विचारत आहेत. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोखरा योजना टप्पा 2 मध्ये तुमच्या गावाचं नाव समाविष्ट आहे का हे ऑनलाईन पद्धतीनं अगदी 2 मिनिटात सोप्या पद्धतीनं तपासणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचं गावाचं नाव या योजनेत आलं आहे का ते लगेच तपासा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी तुमच्या मोबाईल आणि कॉम्प्युटरमध्ये गुगल क्रोम ब्राउझर ओपन करा. आता त्यामध्ये सरकारच्या अधिकृत डॅशबोर्ड पोर्टलचा पत्ता टाका, म्हणजेच www.ndksp.dashboard.mahapokra.gov.in. मित्रांनो, या पोर्टलची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही त्या लिंकला क्लिक केल्यानंतर डायरेक्ट नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा जो डॅशबोर्ड आहे त्या डॅशबोर्डवरती तुम्ही येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पोखरा योजनेसंबंधित सर्व अपडेट यादी मिळणार आहे आणि डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर तुमच्या समोर या पद्धतीचं पेज दिसणार आहे. ते तुम्ही आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. ऑल ॲप्स डॅशबोर्ड दिसेल. इथे तुम्हाला 3 पर्याय दिसतील. सिलेक्ट डिस्ट्रिक्ट म्हणजे तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो या ठिकाणी व्यवस्थित निवडायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट सब डिव्हिजन या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यातील जे सब डिव्हिजन आहे म्हणजे उपविभाग ते तुम्हाला या ठिकाणी दाखवले जातील. तुमचा उपविभाग कोणता आहे तो या ठिकाणी व्यवस्थित निवडायचा आहे. त्यानंतर समोर तुम्हाला तालुका व्यवस्थित निवडायचा आहे. जिल्ह्यातील आणि सब डिव्हिजन मधील जे तालुके आहेत ते तालुक्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. ती यादी तुम्ही या ठिकाणी तालुका व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे. ही सर्व माहिती व्यवस्थित तुम्हाला एकदा व्यवस्थित चेक करून टाकून घ्यायची आहे. हे सगळं सिलेक्ट झाल्यानंतर बाजूला आपल्याला फिल्टर हे हिरव्या रंगाचं बटन दिसत आहे, त्यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुमच्या गावातील पोखरा योजना टप्पा 2 अंतर्गत मंजूर झालेले सर्व गावाची यादी तुमच्या स्क्रीनवरती दिसणार आहे. या यादीमध्ये खाली स्क्रोल केल्यानंतर एक एक गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर दिसेल. या ठिकाणचा काही भाग जो आहे तो सुरक्षेच्या कारणाने मी ब्लर केला आहे, परंतु तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी येणार आहे तुम्हाला ही माहिती सविस्तर दिसेल. याशिवाय वरच्या बाजूला उजव्या कोपऱ्यात सर्च बार किंवा इंटर बार दिसेल, जे तुम्ही आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी पाहतात. यामध्ये तुम्ही तुमचं गावाचं नाव टाकल्यानंतर इंटर करा.
या यादीमधून तुम्हाला तुमचं गावाचं नाव थेटपणे दाखवले जाईल. परंतु हवं असेल तर तुम्हाला ही संपूर्ण यादी स्क्रोल करून खाली खाली तुम्ही तुमचं गावाचं नाव शोधू शकता. याने तुम्हाला तालुक्यातील जे नावं पोखरा योजनेअंतर्गत आहेत त्या संपूर्ण गावाची यादी सुद्धा दिसेल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती तुमच्या गावाचं नाव या योजनेअंतर्गत निवड झालं आहे का किंवा समाविष्ट झाले आहे का हे कळणार आहे. अशा प्रकारे फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्हाला मोबाईलवर तुमच्या गावाचं नाव समजेल आणि पोखरा योजना टप्पा 2 मध्ये समाविष्ट आहे की नाही हे कळेल. हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहिलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. तुमचं गाव या योजनेअंतर्गत समाविष्ट झालं आहे का? चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या उपयुक्त अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.